अरे नीलम गोऱ्हेचं करायचं काय? अरे नीलम गोऱ्हेचं करायचं काय? नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे. पुलिस आगे करती है. या म्हशीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. खाली डोकं वर.
हे देतो यार तुला मी.
नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे.
ए, ए, मागव ना थोडं.
पोलीस काय करतात तुम्हाला? तुम्ही काय
कारण कारण आम्ही उद्ध- आम्ही नीलम गोऱ्हेंच्या घरावर गेलो म्हणून तुम्ही आम्हाला पकडताय. हे पूर्णपणे चुकीचं आहे.
गुन्हेगार नाही येते.
हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडून बोला,
काय काय मागणी तुमची?
ताई, तुम्हाला काय
मागणी काय?
बोला.
मागणी काय? पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
नीलम गोऱ्हे यांनी माफी मागावी आणि जेवढ्या त्यांनी मर्सिडीज दिल्यात ना उद्धव साहेबांना, त्याच्या पावत्या ह्या पत्रकारांसमोर पत्रकार परिषद घेऊन
साहेबांची माफी मागावी.
पोलीस तुम्हाला पोलीस अडवतायत, पोलिसांनी ताब्यात.
दाखवाव्यात. पोलीस आम्हाला दडपणारच आहे, कारण हे सरकार आहे, हे सरकार दडपशाहीचं सरकार आहे.
अहो, पण आम्हाला एकच म्हणणं आहे,
हे सरकार सगळ्यांचा आवाज बंद करताय. या सरकारला न्याय द्यायचा नाहीये, फक्त अन्याय करायचा आहे.
गाडी का आणली तुम्ही? मर्सिडीज का आणली?
ही खास आम्ही त्यांना भेट देण्यासाठी आणली.
भेट द्यायची होती, का त्यांना भेट देण्यासाठी आणली होती.
त्यांच्या सांगतायत ना,
आता ते जे म्हणतात ना मर्सडीज, पण आज ते ज्या गाडीमध्ये फिरतात ते पण आमच्या गटनेत्याने त्यांना गिफ्ट दिलेली गाडी आहे.
पोलीस पोलिसांना पुढे करून नीलमताई आम्हाला इथून हटवण्याचा प्रयत्न
ते स्वतःच्या खर्चाने फिरत नाहीत.
टायर
करतायत.
पण ते
हे पूर्णपणे
टायरवाले काकू काय म्हणतात?
आता बिल्डिंग ताई सांगितले ते इथे
चुकीचं आहे.
टायरवाले काकू काय म्हणतात त्यांना?
नाहीये.
हो, कारण त्यांचा टायर तर आम्ही पंक्चर केलेला आहे. ज्या मर्सडीच्या गोष्टी त्या करतायत ना आणि ज्या गाड्यांमधनं त्या फिरतायत ना, त्या गाड्या शिवसैनिकांनी दिलेल्या आहेत, हे त्यांनी विसरू नये.
शिवसैनिकांनी दिलेले आहे. त्यांचा वाढदिवस असू द्या, काही असू द्या,
इतरांच्या बाबतीमध्ये
ताई, तुम्ही इतर आरोपी केले त्यांना.
गटनेता करण्यासाठी, एका आमच्या कार्यकर्त्याला गटनेता करण्यासाठी सुद्धा त्यांनी गाडीची मागणी केली आणि
वाढदिवस
आणि दिली आहे
ती
वाढदिवसाचा आरोप केला तो.
त्यांना.
हो, त्यांना वाढदिवस करण्यासाठी कार्यकर्त्यांनी आणून द्यायचा, गाडीची दुसऱ्याने करायची.
वाढदिवसाचा त्यांचा वाढदिवस असला ना, मांडव एकाने द्यायचा, लाईटिंग एकाने द्यायची, खाणं पिणं एकाने द्यायचं. या बाईची लायकी नाही.
तुम्ही वाढदिवस त्यांच्या नाही, तुम्ही त्यांच्या वाढदिवसाचा म्हणताय काय?
ज्या ज्या नीलमताई दुसऱ्यांकडनं पैसे गोळा करतात, दुसऱ्यांना सांगतात की आमचा इव्हेंट करा, त्या सांगतात की उद्धव साहेबांना आम्हाला मर्सिडीज द्यावी लागते. हा किती मोठा गंभीर आरोप त्यांनी उद्धव साहेबांवरती केला.
नाही, तुम्ही आता त्यांच्या वाढदिवसाला काय केलं म्हणून काय केलंय?
त्यांनी त्या कायम कार्यकर्त्यांना भरीस घालतात, कार्यकर्त्यांकडनं सगळी कामं करून घेतात, त्यांच्या डोक्यावर ते खर्च मारतात. शिवसेनेचे कार्यकर्ता अतिशय कष्टाळू आणि गरीब असला तरी सुद्धा तो नीलमताईंचा शब्द पाळायचा. तर नीलमताई तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होत्या, परंतु त्यांनी साहेबांशी गद्दारी केली. फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या शिंदे गटात गेल्या. मग शिंदे गटात गेलात ना तर आमच्या शुभेच्छा तुम्हाला, पण उद्धव साहेबांबद्दल बोललेला आम्ही खपवून घेणार नाही.
पण आम्ही आमचा अजून एक आरोप आहे, आज आज पुणे शहरामध्ये महिला आघाडीमध्ये
हे या निमित्तानं आम्ही त्यांना पुन्हा एकदा इशारा देतो. नीलम नीलम गोऱ्हे, हाय, हाय.
या गद्दार म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पोलीस आता तुम्हाला इथे घेऊन चालले, थांबवतायत, ते घरी नाहीयेत.
चार वेळेस
नाही, आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि नीलम त्यांच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
काय करायचं घरात पोहोचून? ते नाहीयेत घरी.
त्यांनी
नसल्यामुळे काय झालं, त्यांना कळलं पाहिजे की शिवसैनिक घाबरत नाही कुणाला.
त्यांनी त्यांच्या केलं त्यांनी.
शिवसैनिक कुणाला हो, गाडी त्या त्या पोलिसांची यंत्रणा वापरून आम्हाला घाबरायचा प्रयत्न शंभर टक्के याच्यानंतरही करणार, कारण त्यांच्याकडे तेवढा एकच मार्ग आहे आम्हाला गप्प करण्याचा.
त्यांना. ने- नेहमी नाहीये, नेहमी प्रत्येक वेळेला हे पोलिसांचा वापर करतात.
परंतु आम्ही त्यांच्या कुठल्याही धमक्यांना, त्यांच्या कुठल्याही या कृत्यांना आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही आमच्या रक्तात शिवसैनिक आहे. आमच्या सगळ्या श्वासामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत.
गाडी कशी देणार तुम्ही? पण मग गाडी कशी देणार?
गाडी भेट देणार का तुम्ही?
आम्ही वाट बघतोय त्या जेव्हा येतील त्यांच्या घरामध्ये आम्ही गाडी फेकून मारणार आणि त्यांना दाखवणार, ही घ्या मर्सिडीज तुम्हाला.
यापुढे तुम्ही आक्रमक राहणार जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत.
तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे.
प्रश्नच नाहीये. कुठल्या बेसवरती कुठल्या बेसवरती त्या म्हणाल्या की आम्ही मर्सिडीज एक एक आम्हाला द्यावी लागते, मग तुम्ही त्या पावत्या सादर करा.
मग तेव्हा तुम्हाला चांगलं वाटत होतं का?
आता काय करणार आहात तुम्ही? पोलीस हे पुढे जाणारच काय?
तेव्हा तेव्हा मर्सिडीज देत होते तेव्हा तुम्हाला चांगलं वाटत होतं?
हा, तेव्हा कोण लागत होता?
या मर्सिडीजच्या तुम्ही किती काळा धन कमावला असेल
खाली
Yes.
याचा हिशोब द्या.
काय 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 काय
आम्हाला मर्सिडीजच्या मर्सिडीजच्या बदलीने तुम्ही पद घेतलं म्हणताय, त्या मर्सिडीजच्या बदलीमध्ये तुम्ही किती काळा धन कमावला असेल हे दाखवा आम्हाला.
हा, याचा- याची चौकशी ईडीने लावली पाहिजे, याची चौकशी सीबीआयने केली पाहिजे. जे ईडी सीडी आमच्या मागे लावता ना,
तुम्ही तुम्ही बरेच आरोप नीलमताईवर सुद्धा केलेत, बरेच आरोप नीलमताई
आता त्याच्या अजून एक महत्वाचा एक आरोप असा आहे, ज्या वेळेला त्या आमच्या पक्षामध्ये होत्या तर मातोश्रीला कुणी आतमध्ये जायचं, कुणी साहेबांची भेट घ्यायची, बॅरिकेड कुणासाठी लावायचं, पक्षामध्ये प्रवेश कुणाचे घ्यायचे, कुणाचे नाही घ्यायचे, साहेबांपर्यंत कुणाला पोहोचू द्यायचं, कुणाला नाही पोहोचू द्यायचं, इथपर्यंत जर त्यांच्या हातामध्ये होतं तर तुम्ही विचार करा की त्यांनी आतापर्यंत किती कमवलं असणार आहे.
हा.
मग आता तिला काय झालं?
साडी घेतल्याशिवाय साडी घेतल्याशिवाय नीलम गोऱ्हे आमच्या आम्हाला भेटीची वेळ येत नसायच्या.
अरे मायको काय काय काय?
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.